खडकवासल्याचा पाण्याचं जरा अडचण झाली, जसा उल्लेख आमच्या दत्तामामांनी केला, कारण वर वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर पहिलं पाणी आता आमच्या पुण्याला प्यायला द्यावं लागतं, पवनेचं पाणी आपल्या पिंपरी चिंचवडला द्यावं लागतं. मित्रांनो, यंदा दुष्काळी परिस्थिती आहे, चाळीस तालुके दुष्काळी जाहीर केलेले. माझ्या माहितीप्रमाणे इंदापूर तालुका पण दुष्काळी आहे, आज जाहीर झालेला आहे. तरी इतकी तशी बघितलं तर तारेवरची कसरत होती. मित्रांनो, मी काल सात कालवा सल्लागार समिती केल्या. भामा आसखेड, चास कमान, निरा डावा कालवा, निरा उजवा कालवा, कुकडी, घोड एवढ्या सगळ्या कालवा सल्ला सल्लागार समित्या केल्या. पण मलाही कळतं, कारण माझी पण जात शेतकरी आणि तुमची पण जात शेतकरी आहे. शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे. ते पाणी मिळत असताना माझ्या शहरी भागावर पण अन्याय होऊ नये या पद्धतीचं नियोजन. पाऊस कमी पडलेला असताना, धरणात पाणी कमी असताना जर आपली माणसं तिथं बसल्यानंतर काय घडू शकतं हे आपल्याला ह्याच्यातनं समजतंय. आणि काल अतिशय व्यवस्थितपणे मी मीटिंग सकाळी मला वाटतं आठला का नऊला सुरू केली, आठला सुरू केली, आठ ते साधारण दहा अकरा पर्यंत ती सगळी मीटिंग संपवली आणि त्याच्यातून आपल्याला एकच पाणी मिळत होतं. परंतु आम्ही सगळ्यांनी मिळून हे दुसरंही पाणी आम्हाला उन्हाळी मिळालं पाहिजे याबद्दलची भूमिका घेतली. मित्रांनो, शेवटी मलाही कळतंय की कामं झाली पाहिजे. आज माझं लाकडी निंबोडी अनेक वर्ष मी प्रयत्न करतोय, अनेक वर्ष दत्ता प्रयत्न करतोय, तुम्ही सगळेजण सांगताय. आज आता दहा गावं माझ्या इंदापूर तालुक्यातली, सात गावं माझ्या बारामती तालुक्यातली, सतरा गावांची लाकडी निंबोडी उपसा सिंचन योजना तीनशे अठ्ठ्या अठ्ठेचाळीस कोटीची प्रशासकीय मान्यता दिली. किती? तीनशे अठ्ठेचाळीस कोटी. दोनशे एकोणतीस कोटीचं टेंडर काढलं, काम सुरू झालं. एकशे एकोणीस कोटी भूसंपादन, रस्ते आणि इतर गोष्टींच्या करता त्या कामातनं ज्या माझ्या शेतकऱ्याचं भूसंपादन करावं लागेल त्याला वाऱ्यावर न सोडता त्यांच्या कामाच्या करता एकशे एकोणीस कोटी रुपयाची तरतूद केली. बऱ्याचदा व्हायचं काय, उपसा सिंचन योजना व्हायची, धरण व्हायचं आणि लोक आजपर्यंत पुनर्वसन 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 करून अक्षरशः दोन दोन तीन तीन पिढ्या महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये त्याच्यामध्ये अडचणीत आलेले आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून हे देखील एक फार मोठं काम आपण आपल्या indapur तालुक्याच्या करता आणि जिथं जिरायत भाग होता त्या लोकांनी लाकडी निंबोडी आणि बाग बाकीच्या भागातल्या लोकांनी खाली कॅनॉलच्या तिकडं विहिरी काढल्या आणि वर पाणी आणलंय, परंतु कॅनॉल आटला तर त्या विहिरीला पाणी आहे का? नाहीये. सायपन करायचं ते काय काय करायचं ते आता सगळं आपल्याला अंडी पिल्लं माहिती आहे, कारण मी पण त्याच्यातलाच आहे आणि तुम्ही पण त्याच्यातलेच आहात. त्याच्यामुळं आपल्याला मी जे काही अधिकाऱ्यांना सांगायचं ते सांगतो. आमचा लोकप्रतिनिधींचा हाच प्रयत्न असतो की आपल्याला कडक जे पद आहे त्या पदाचा उपयोग आपल्या जनतेला झाला पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांच्या फळबागा असेल, त्यांचा ऊसाची शेती असेल, कसल्याही प्रकारची शेती असेल. आज आता बाबरसमध्ये आपले वारले त्यांच्या मुलाला भेटायला गेलो, तो म्हणला की दादा मी आता एक एकर जांभळ लावलेलं आहे आणि बरे पैसे त्याला मिळतात. सांगायचं तात्पर्य की थोडं आपण चौकस राहायला पाहिजे. ग्राहकाची काय डिमांड आहे, काय पिकवलं तर ते विकलं जाईल, जे विकेल ते पिकेल, अशा प्रकारची भूमिका मागं आम्हीच लोकांनी घेतली होती आणि त्याच्यातूनच जनतेला सांगितलं होतं आम्ही बियाणं चांगलं देऊ, आपलाच कृषी मंत्री धनंजय मुंडे, आम्ही औषधं चांगली देऊ, आम्ही खतं चांगली देऊ, सेंद्रिय शेती कशी करायची ते सांगू, आम्ही चांगल्या प्रकारची अवजारं यंत्रसामुग्री द्यायला क्रॉस सबसिडी देऊ, शेततळी देऊ, विहिरी देऊ, विजेची कनेक्शन देऊ. आता लाईट दिवसा कधी आठवड्यात दिवसा निम्मे दिवस आणि निम्मे दिवस रात्री असती. सोलरवर आम्ही आता वीज द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यातनं दिवसभर सूर्य उगवला पंप चालू, सूर्य मावळला पंप बंद. उद्या बिबट्या आला, विंचूकाटा आला, काही भ्यायची कारण नाही, नाहीतर आता रात्री जावं लागतंय. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या माझ्या शेतकऱ्याला होतात आणि म्हणून त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा ह्या पद्धतीनं आम्ही मित्रांनो मार्ग काढतोय. राष्ट्रवादी पक्षानं कायम राष्ट्र पुरुषांचा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारण्या कार्य कार्यातून प्रेरणा घेतलेली आहे. दोनच दिवसापूर्वी मी छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूरला होतो, त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं मी अनावरण केलं. दत्ताबाबा पण येणार होता, पण त्याच्याकडे काहीतरी घटना घडली, त्याच्यावर तो येऊ शकला नाही. नाहीतर तो मी, सतीश चव्हाण असे काही सहकारी मित्र आम्ही तिथं होतो आणि होळकरांचे तेरावे वंशज ते तिथं आलेले होते. अशा पद्धतीनं तिथं लोकाभिमुख राज्यकारभार आदर्श हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पण आहे. त्यांनी केलेला बारव, त्यांनी केलेला विहिरी, त्यांनी केलेलं त्या काळातलं काम आज देखील आपल्याला त्याच्यामध्ये आठवणीत आहे, छत्रपती शिवरायांच्या साथीला त्या काळामध्ये मावळे होते, त्या मावळ्यांच्या साथीनं जे काही महाराजांनी स्वराज्य उभं केलं, तसाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या सर्वांच्या आणि कार्यकर्त्यांच्या साथीनं आपल्याला त्या ठिकाणी उभा करायचा आहे. मित्रांनो, राजकारण तसं बघितलं तर नदीच्या पाण्यासारखा प्रवाही असतं, हे आपण सर्वजण जाणता. राजकारणात कधी कधी परिस्थितीनुसार निर्णय घ्यावे लागतात, याची तुम्हाला सर्वांना जाणीव आहे, देशाला जाणीव आहे. आपल्या इतिहासामध्ये सुद्धा गटातटाचं राजकारण वेळवेळेनुसार झाल्याचे दाखले. दोन हजार एकोणीसला देखील आपली विचारसरणी जुळत नसताना देखील आपण त्यावेळेस शिवसेनेबरोबर गेलेलो होतो महाविकास आघाडीमध्ये. खरं तर त्याही वेळेस भारतीय जनता पक्षाने आपल्याला सांगितलेलं होतं की आपण एकत्र मिळून सरकार करू. दोन पक्षाच्या आघाडीत आपल्याला कदाचित सत्तेचा वाटा जास्त मिळाला असता, यात कार्यकर्त्यांना देखील वेगवेगळी पदं देता आली असती. त्याच्यामध्ये.